नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या काल 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस. महिला दिवस म्हणजे महिलांचा सन्मान, महिला म्हणजे नारी शक्ती, महिला म्हणजे सर्व भूमिकावरती आपली कठोर भूमिका घेऊन लोकांच्या हितासाठी तसं आपल्या घरच्या कुटुंबासाठी काम करत असते. असाच प्रकारचं दृश्य वसई विरारमध्ये सर्व ठिकाणी महिलांचा सन्मान प्रत्येक पक्षांकडून, प्रत्येक फाउंडेशनकडून करण्यात आला. त्याच ठिकाणी विरार पूर्व मनवेलपाडा परिसरात माजी सभापती प्रशांत राऊत यांचे सर्व नगरसेविका यांच्या वतीने भव्य होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करून महिलांना एक चांगला प्लॅटफॉर्म देण्यात आला. त्या प्लॅटफॉर्ममध्ये महिलांना आपला दिवसभरात ते रात्रपर्यंत ते काम करत असते, त्याच ठिकाणी त्यांचा महत्त्वाचा वेळ काढून त्यांना 2 तासासाठी महिला होम मिनिस्टर गेम आयोजित करून त्यांच्या मनातली जी एक लहानपणा असते, मनातली जी उत्सुकता असते ते लोकांसमोर आणण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे समाजसेवक तसेच बहुजन विकास आघाडी माजी सभापती आणि माजी नगरसेविकांनी मिळून चांगला उपक्रम राबवलेला आहे. पहा, मीडियाशी बोलत असताना सर्व स्थानिक महिलांनी तसेच माजी नगरसेवकांनी काय म्हणाले.
माझं नाव संगीता सदानंद दळवी.
आज महिला दिवस आहे, त्या अनुषंगाने आपण महिलांना काय संदेश देणार?
महिलांना हेच संदेश देणार का आपण प्रत्येक जीवनामध्ये असं असतो का भरपूर कामामधून आपल्याला वेळच नाही भेटत, पण एक आनंद वेळ जो आपल्याला भेटलाय तो राऊत साहेबांच्या सरे आपल्याला जो आनंद भेटलाय आणि हा वेळ भेटलाय. आता इतर कामातून आपण भरपूर कामं करतच असतो.
जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी.
आज तुमच्यासाठी स्पेशली कार्यक्रम
स्पेशलिस्ट ठेवलाय. 2 तासाचा जो वेळ भेटला आम्हाला आनंद आणि आमचं मन हलकं झालं. सर्व बहिणींना समजून घेतलं, आम्हाला वेळ भेटला मुलांपासून, कामांपासून एक आनंद घेण्यासाठी. तो अतिशय
तुम्ही जिंकलाय, तुमचं नाव त्या ठिकाणी द्यायचं आहे, जोडीने जायचं.
काय काय करतात?
मी घरी हाऊस वाईफ आहे. घरची कामं म्हटलं तर मुलं आहे, घर आहे, संसार आहे, पण त्याच्याही आतून जे आपल्याला आनंदासाठी जो 2 तासाचा वेळ भेटला त्याच्यातून भरपूर आनंद भेटला. तसेच
आजच्या दिवशी तुम्हाला नक्की आनंद वाटला.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे.
आनंद वाटला.
पटकन दोघींनी.
8 मार्च हा जागतिक महिला दिन असल्यामुळे सगळ्या ठिकाणी विविध महिलांचे उपक्रम चालू आहेत. महिलांसाठी अनेक ठिकाणी खेळ चालू आहेत, होम मिनिस्टर तसेच त्यांचा मान सन्मानाचा कार्यक्रम सकाळपासून महिलांसाठी चालू आहे.
काय करता आपण? डान्स करणार, गाणं गाणार की उखाणा घेणार? काही पण चालेल. वा, नाही असं पाहिजे. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी.
परंतु खरोखरच आज महिला ही सुरक्षित आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
ऑलरेडी त्यांनी डान्स घेऊन आनंद घेतलेला आहे. अजून परत येणार आहे.
तर आम्ही फक्त एवढंच सांगतोय की जे महिलांना आजचा जो सन्मान देतात हा सन्मान त्यांना रोज मिळावा.
कुठलं गाणं पाहिजे? हे सगळ्यांना पाहिजे. हा, यांचं बरं आहे. एकटी नाही, सगळ्यांना घेऊन जाऊ.
फक्त एकच दिवस महिलांसाठी नाही तर 365 दिवस महिलांचे असावे, त्यांना आजच्या सारखा रोज सन्मान मिळावा, एवढंच मी आजच्या दिवशी सर्वांना सांगू
कोणतं गाणं पाहिजे सांगा? कोणतं गाणं पाहिजे? हा, वा. दादा, बिजली माझी बांगडी गाणं रेडी आहे?
महिला दिवसभर
ओके, तोपर्यंत वहिनी उखाणा घेत आहे.
तुमची माझी मागणी रेडी ठेवा, तुमच्याकडे दिलेले ट्रॅकला घ्या, उखाणा घ्या तोपर्यंत.
त्यातून वेळ काढून आज त्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे, तर महिलांना आपण काय संदेश देणार?
आम्ही महिलांना एकच संदेश देतो की तुम्ही स्वतःचं आत्मरक्षण करा.
हा वापरून
तसंच सर्वांनी आज जसे आनंदित आहे तसे रोज आनंदित राहा आणि आपल्यासाठी दिवसातला 2 तास तरी वेळ काढा आपल्या सुरक्षेसाठी आणि आपल्या स्वतःच्या काळजीसाठी.
thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप छान उखाणा घेतलेला आहे. तुमच्या सर्वांसाठी आपण गाणं लावतोय, तोपर्यंत पहिले उखाणा घेतील. नाव आता खरं सांगा, तुमच्या नाव
तनुजा सुनील म्हापते.
काय सांगणार?
बघायचंय. युट्यूबवर सुशांत होम मिनिस्टर काय सुशांत, thank you.
पहिल्यांदा तर मी बहुजन विकास आघाडीचे धन्यवाद मानते की त्यांनी हा इतका मोठा कार्यक्रम आमच्या नगरामध्ये पहिल्यांदाच प्रोग्राम केलेला आहे.
जरा जोरदार टाळी. परत एकदा तुमच्याकडे उखाणा उखाणी टायमामध्ये डान्स करायचा.
आजपर्यंत आमच्या नगरामध्ये छोटे मोठे कार्यक्रम आम्ही पार पाडत होतो चाळीने मिळून, तर आज हा 4 नगराने मिळून हा कार्यक्रम आज होत आहे.
दादा रेडी? त्याची माझी वांगडी ज्यांना एखादी
तर आम्हाला खूप आनंद होत आहे की सर्व महिला आपला वेळात वेळ काढून इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
स्टेजवर या, खाली करा, उद्या करा, ओके रेडी दादा, प्ले.
तर त्या बहुजन विकास आघाडीचे मी धन्यवाद मानते. तसेच प्रशांत राऊत साहेबांचे मी धन्यवाद मानते की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा इतका मोठा कार्यक्रम आम्ही त्याचा आनंद केलेला आहे इतक्या मोठ्या कार्यक्रमाचा.
आज तुम्ही महिला आहे, त्याचा गर्व वाटतोय का तुम्हाला?
हो, आम्हाला खूपच गर्व वाटतोय की आज आम्ही महिला आहोत, आमच्या महिलांसाठी खूप मोठ्या सुविधा आहेत आणि हे कार्यक्रमच आमच्या महिलांसाठी आहे, तर आम्हाला खूप आनंद होतो त्याचा.
माधवी मोहन पाटील, मी कोकण नगर.
काय काय
आज खरोखरच मी सकाळी 4:45ची गाडी पकडून कामावर गेली होती आणि कामावरून सकाळी संध्याकाळी 6 वाजता आली. घरची कामं आवरून कार्यक्रमाला आले. कार्यक्रम खूप चांगला झालाय आणि राऊत साहेब आमच्यासाठी भरपूर काही करतात. कोकण नगरचे एक ते कुटुंब प्रमुख म्हणून प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी करून घेतात आणि खरोखरच त्यांचे मनापासून धन्यवाद की असे कार्यक्रम महिलांसाठी राबवतात आणि खूप खूप धन्यवाद त्यांच्यासाठी.
Thank you, thank you. आणि मनुष्यचा पुढच्या वहिनी जिंकलेला आहे आणि लकी ड्रॉ आपण थोड्याच वेळात या ठिकाणी काढणार आहे.
आणि बहुजन विकास आघाडीची संपूर्ण टीम या कोकण नगर किंवा आईबाबा नगर संपूर्ण विरार परिसर याच्यासाठी आटोक्यात प्रयत्न करतात.
लकी ड्रॉ आपल्याकडे 6 आहे. 6 लकी ड्रॉ मध्ये 3 पैठणी, 3 मोत्याची नथ.
आमचे कोकण नगरचे अध्यक्ष शिगवण साहेब हे सुद्धा खूप प्रयत्न करतात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी करून घेतात, त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
जे कुपन आपण या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आल्यानंतर तुमच्या सर्वांची एंट्री आपण करून घेतली होती.
आपण महिला आणि इतर महिलांना ज्यांचा असा सौभाग्य नाही कार्यक्रम अटेंड करू शकत, त्यांना आपण काय संदेश देणार?
ते कुपन्स आपण रेडी ठेवलेले आहे. थोड्याच वेळामध्ये आपण लकी ड्रॉ काढणार आहोत आणि लकी ड्रॉ मधून 3 वाराची पैठणी, 3 मोत्याची नथ मिळणार आहे.
सगळ्यांना हीच विनंती करेन की प्रत्येक कार्यक्रमात जेवढा वेळ भेटेल तेवढा वेळ द्या, कारण असा कार्यक्रम कुठं भेटू शकत नाही.
आणि आतापर्यंत एक होता का हो?
आमच्या कोकण नगर, आईबाबा नगर, कोयना नगर तसेच देवराम नगर येथील महिलांसाठी आमचे लाडके कुटुंब प्रमुख प्रशांतदादा राऊत साहेब यांनी आमच्या महिलांसाठी हा कार्यक्रम इथे आयोजित केला.
त्याचं नाव घेता वहिनी हसायला लागल्या, कधी उठवा कधी उखाणा आहे. आलेच का दादा?
या कार्यक्रमाचे आयोजन आमच्यासाठी करून आमचा आनंद खूप द्विगुणित झालेला आहे.
कुठे दादा? ऐका ऐका ऐका,
आजपर्यंत त्यांनी महिलांसाठी खूप कार्यक्रम केले, पण असा कार्यक्रम आमच्या विभागामध्ये कधी झाला नव्हता.
महेंद्र पाटलांचं नाव घेते कुणाचं?
आज प्रथमच आमच्या विभागात हा कार्यक्रम झालेला आहे.
महेंद्र भाऊ, डोकं खाऊ नका.
तर आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आपलं नाव सोनाली वहिनी.
आम्हाला त्यांनी अशी उत्तुंग भरारी मारण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
काय सोमनाथ 51 जिंकताला नव्हतं वाटलं. पण काय वाटतं कार्यक्रमामध्ये भाग घेऊन? प्रशांत दादांनी एवढं सुंदरसं कार्यक्रमाचं नियोजन केलंय आणि आपल्या सर्व नगरसेवकांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं एवढं सुंदरसं सहकार्य आहे.
सर्व महिला इथे उपस्थित राहिल्या त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. पण असंच त्यांनी प्रत्येक कार्यक्रमात सहभाग दर्शवावा, बस.
अजून?
बघितला कशा प्रकारे आपली भावना तसेच आपली मनातली गोष्ट व्यक्त केली आहे महिलांनी आणि सांगितलं आहे का महिला दिवस म्हणजे किती चांगला उपक्रम महिलांसाठी असतो. कारण की महिलांना जेव्हा अशा प्रकारची गोष्ट त्यांच्या घरात काम करत असताना नाही भेटत असेल, पण असे प्रकारचे काही लोक समाजसेवक आणि माजी नगरसेवक त्यांच्यासाठी करत असतात, तर त्यांना कुठे ना कुठे आनंद व्यक्त होतो आणि हे आनंद म्हणजे महिलांना हवी असते. पण सध्या आजच्या काळात आणि अगोदरच्या काळात जमीन आसमानचा फरक झालेला आहे. कारण आजच्या वेळी महिला एक सक्षमीकरण आणि तसेच नारी शक्ती म्हणून ओळखली जाते. महिला म्हणजे देशाहितासाठी काम करत असे आणि आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा महिलांसाठी चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्यासाठी आज महिला आपल्या पायावरती स्थिर आहे. महिला विमान चालक असो का रिक्षा चालक असो, सर्व ठिकाणी आपली भूमिका चांगल्यापणाने पार पाडत आहे. आता बघण्यासारखं असेल का प्रत्येक वेळी महिला ह्या ज्या येणाऱ्या टायमाला कशा पुढाकार घेऊन आपला भविष्य आणि आपल्या कुटुंबाचा भविष्य, आपल्या देशाचा भविष्य उज्ज्वल करणार. आतापर्यंत एवढाच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनल Thinking Of Youthच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देत राहू. आमच्या चॅनलवरती कृपया नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही न्यूज आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. धन्यवाद.